कुटुंबाच्या, माझ्या आजोबांच्या अत्यंत जवळचं गाव म्हणून माझ्या चिखलीमध्ये आज महायुतीच्या उमेदवार, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, रिपाई, रासप व मित्र पक्षांच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्यासाठी प्रचारासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे हे 72 गावं हा पद्मसिंह बाजीराव पाटलाचा गड आहे. या गडाच्या जोरावर डॉक्टर साहेबांनी 1975 पासून सकारात्मक राजकारण करत राहिले. वडीलधारींचा, माता भगिनींचा आशीर्वाद राहिला, तरुणांची साथ राहिली, म्हणून बुलेटवर बसून डॉक्टर साहेबांनी आतापर्यंत जे काय आपल्या जिल्ह्यासाठी करू शकले ते त्यांनी केलं. पोटतिडकीने काम करत असताना अनेक सहकारी कमवले. मी काल ताकविटीमध्ये होतो, नाही, सकाळी होतो, बामणीत होतो. मी जाता जाता असंच गाडीमध्ये चढत असताना मला एका वडीलधाऱ्यांनी हातात घेऊन ओढून घेतलं. ते बोलले, "दादा, आमचे साहेब कसे आहेत?" मी बोललो, "ठीक आहे, निवांत आहेत." ते वडीलधारी मला बोलले की "साहेब, दादा, मी साहेबांचा 37 वर्ष जुना कार्यकर्ता आहे, तिसरी पिढी, हा बघा माझा नातू, हा नातू तुमच्या बरोबर आज प्रचाराला आलेला आहे."
ही नाळ जी पाटील कुटुंबाची जोडली गेलेली आहे प्रत्येक धाराशिवच्या नागरिकाबरोबर, त्याच्यामुळेच आणि ते एकमेव कारण आहे ज्याच्यामुळे महायुतीच्या पाच आमदारांनी, दोन विधान परिषदेच्या आमदारांनी, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजित काकांनी
आणि या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींनी हा निर्णय घेतला की तिकीट दिलं तर अर्चना राणा पाटलालाच तिकीट मिळायला पाहिजे.
आणि ज्या दिवशी 4 एप्रिलला माझ्या आईला
उमेदवारी घोषित झाली, त्याच दिवशी या विरोधकांनी आपला पराजय मान्य केला आहे, हे आज आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो.
आपल्या जिल्ह्याची माऊली, की ज्या माऊलीनं प्रत्येक गावाला, प्रत्येक नागरिकाला, आपल्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपलं कुटुंब मानलं. 2012 मध्ये पहिल्यांदा निवडून आल्यानंतर 2017 मध्ये परत निवडून आल्या, पण पोटतिडकीने आपल्या लोकांसाठी काम करण्याची जिद्द असणारी ही माऊली. आणि आज खरं आई भवानीच्या आशीर्वादानं या जिल्ह्याच्या आपल्या मातृशक्तीचा सन्मान झालेला आहे. आपल्या घरी पण माता भगिनी असतात, कोणाची आई असते, कोणाची मुलगी असते. ती आज स्वाभिमानाने म्हणते की नरेंद्रभाई मोदीने एका महिलेला, माझ्या वहिनींना, माझ्या ताईला, माझ्या माऊलीला आज उमेदवारी दिलेली आहे. 2019चा काळ आपल्याला आठवत असेल. मी चिखलीमध्ये लोकसभेच्या प्रचारासाठी आलो होतो का मला आठवत नाही, पण 2019 मध्ये पण काका मामा राणादादांसाठी लोकसभेला असंच 15-20 दिवसापूर्वी तेव्हा निवडणूक जाहीर झाली होती, दादांना उमेदवारी दिली. जनतेचं मत होतं की दादा खूप चांगले, आम्हाला दादा पाहिजेत, पण आम्हाला मोदींना मतदान करायचं. 2019 मध्ये नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवत या देशानं मतदान केलं. आपल्या चिखलीनं त्यावेळेस नरेंद्र मोदीजींवर विश्वास ठेवून मतदान केलं आणि राणादादांसारख्या माणसाला पण पराभव स्वीकारायला लागला. पण तरी 2 महिन्यानंतर आपण नरेंद्र मोदीजींवरच परत विश्वास ठेवत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि तुमच्या आशीर्वादानंच माझे वडील 25,000 मतांना परत निवडून आले. आज या देशामध्ये जी हिंदुत्वाची ताकद उभा राहिलेली आहे, जे 30-40 वर्ष जे लोक राम मंदिर कधी बांधू शकले नाही, ते आज तुम्हा आमच्या डोळ्याच्या समोर ते भव्य राम मंदिर आपल्या अयोध्यामध्ये आज आहे. ही नरेंद्र मोदीजींची ताकद आहे. आणि आज माझी एवढीच भावना आहे की 2014ला, 19ला आणि परत 24ला आपल्याला मोदीजींची साथ द्यायची. अब की बार 400 पार हे दृढ वाक्य आहे. हे काय?
ज्या मोदीजींचं स्वतःचं काय कुटुंब नसेल, पण आपल्या देशातली जनता हे माझं कुटुंब आहे समजून काम करणारे आपले पंतप्रधान, त्यांच्या पाठीशी उभा राहणं तुमची माझी आज काळाची गरज आहे. ते काहीतरी चांगलं सकारात्मक करतायत आणि त्या विकासाची गंगा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणायची असेल तर आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा खासदार पण त्या महायुतीचाच असावा. त्या 400 खासदारांपैकी आपल्या ताई असल्या तर आज तुमचा आमदार तुमच्या हक्काचा आहे. आज तुमचे खासदार ताई असले ते तुमच्या हक्काचे. राज्यातलं सरकार तुमचं आहे, केंद्रातलं सरकार तुमचं आहे. माझ्या चिखली गावाला कधी कुठली निधी किंवा कधी कुठली अडचण कमी पडेल याची मी काहीच मला शंका वाटत नाही. नरेंद्र मोदी हे एक असं नेतृत्व आहे ज्यानं देशाला संघटित केलं, प्रत्येक समाजाला, जाती धर्माला विकास काय असतो हे दाखवून दिलं. आणि म्हणून आज आपण त्या नेतृत्वाच्या पाठीशी उभा आहोत. 2019ला घड्याळाला मोदींची साथ नव्हती, पण आज घड्याळाला मोदीजींची साथ आहे. आणि म्हणून आपल्याला काहीतरी सकारात्मक चांगलं करायचं असेल तर आपल्याला मोदीजींबरोबर उभा राहणं अत्यंत गरजेचं आहे. राणादादांचा स्वभाव, तुमच्या आमदाराचा स्वभाव, त्यांचं कार्य हे मला काय वेगळं सांगायची गरज नाही. आपल्या लोकांसाठी पोटतिडकीने काम करणारा माणूस. आणि मला महाराष्ट्रातला एक आमदार सांगा ज्यांनी गोर गरीब शेतकऱ्यासाठी, तो आपला मतदारसंघातला पण नसेल पण या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी दिल्लीमध्ये 15-15, 20-20 दिवस थांबून वकील चांगल्यातले चांगले शोधून माझ्या जिल्ह्यातल्या 4.5 लाख शेतकऱ्यांना 1200 कोटी रुपये विमा मिळवून देणारा आमदार मला सांगा. हे आपले हक्काचे दादा आहेत. महायुतीच्या सरकारच्या आताच्या काळामध्ये 1500 कोटी रुपयाचे सिंचन प्रकल्प मंजूर करून देऊन आज माझ्या उजनीमधनं कृषीचं पाणी आज माझ्या रामदरा धरणापर्यंत, तुळजापूरपर्यंत आलेलं आहे. तेच पाणी आपल्याला आपल्या शिवारामध्ये आणायचं. हे कसं होणार? आपल्या विचाराचे लोक पाहिजे, आपलं सरकार पाहिजे, आपली सत्ता पाहिजे आणि त्या सत्तेचा उपयोग हे माझ्या मायबाप जनतेसाठी पाहिजे. विरोधकांबद्दल बोलण्यासारखं काहीच नाहीये.
तो आला, इथं आला का भाषणाला? आता मल्हार पाटील आला म्हणजे 100% तो येईल. 2 दिवस झाला माझं भाषण ऐकूनच इतका घाबरलाय की सगळ्या टीव्हीवर बाईट देत बसलाय मल्हार पाटलाचं नाव घेऊन. अरे, तुम्ही विकासाचं बोला. माझी त्यांना विनंती एवढीच आहे की तुम्ही एकदा माझ्या या धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी, माझ्या या चिखली गावासाठी, माझ्या या तालुक्यासाठी तुम्ही पाच केलेले काम, फक्त पाच, खासदार म्हणून पाच कामं केलेले तुम्ही मला सांगा. धाराशिवचं मेडिकल कॉलेज म्हणे मी आणलं. अरे, ज्या वैद्यकीय महाविद्यालयाचं स्वप्न माझ्या वडिलांनी बघितलं, ते मंजूर करून त्याची उभारणी घेऊन त्याला जागा मिळवून देण्याचं काम हे आपल्या राणादादांनी केलं. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, बोल बच्चनपणा करायचा, ह्याच्यासाठी तुम्हाला या मायबाप जनतेनं निवडून दिलं नाही. आणि मला म्हणजे मला एक गोष्ट कळत नाही की ज्या नरेंद्र मोदीजींमुळे हा व्यक्ती निवडून आला, ज्या नरेंद्र मोदीजींमुळे हे देशाच्या लोकसभेपर्यंत पोहोचले, त्यांची आज टिंगल टवाळी करतो. मोदीजी कोण आहेत? मी मोदीजींमुळे निवडून आला नाही. अरे, देशाच्या लोकसभेमध्ये हा खासदार म्हणून निवडून गेल्यावर पहिलं भाषण हे होतं की मेरे को मोदीजी ने निवडणूक करके भेजा. त्याला हिंदी पण त्यांनी अर्धवट बोलले, पण मेरे को मोदी जी ने 1,27,000 मतों से मुझे चुन के भेजा है, तो मेरे को बोलने दो. त्याच मोदीजींना आपण विसरला. ज्या मोदीजींनी, त्या मोदीजींवर विश्वास ठेवून एका पडलेल्या आमदाराला परत खासदार केलं, मायबाप जनतेनं विश्वास ठेवून आपल्याला पाठवलं होतं आणि आपण काय केलं? आणि म्हणून माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, आपल्याला समजा काहीतरी चांगलं घडवून आणायचं असेल, सकारात्मक काहीतरी राजकारण करायचं असेल, तर आपल्याला मोदीजींची साथ देणं गरजेचं आहे. अर्चनाताई हे फक्त एक माध्यम आहे, हे एक माध्यम आहे या देशामध्ये क्रांती घडवणाऱ्या मोदीजींच्या सरकारमध्ये, सत्तेमध्ये आणि लोकसभेमध्ये पाऊल ठेवण्याचं एक माध्यम आहे या धाराशिव जिल्ह्याचं.
माझी इच्छा हीच आहे की आपला जिल्हा, आपला हा मतदारसंघ विकासापासून लांब नाही राहावा. विरोधक अनेक विषय बोलतात माझ्याबद्दल, आपल्या तेरणाबद्दल बोलतात, संस्थेबद्दल बोलतात. माझी त्यांना एवढीच विनंती आहे, या महाराष्ट्रातला मला एक आमदार सांगा, एक खासदार सांगा, ज्यांनी या आपल्या लोकांसाठी, या धाराशिव जिल्ह्यासाठी 4 लाख लोकांचं मोफत रोग निदान शिबिर करून दाखवलं. 28 ते 30 हजार रुग्ण आपल्या मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये गेलेले, ते तुमचं हक्काचं हॉस्पिटल. आज पण चिखलीतल्या गावातल्या कुठल्या पण नागरिकाला साधं खरचटलं तरी त्याला खरचटलं तर त्याला आपल्या हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याला पूर्ण मोफत उपचार करण्याची सोय हे माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी करून दाखवलं. आज हक्काचा माझा चिखलीतला प्रत्येक नागरिक तो म्हणू शकतो की मला काय पण झालं, मला कुठल्या प्रायव्हेट दवाखान्यात जाण्याची गरज नाही, माझं स्वतःचं हॉस्पिटल मुंबईमध्ये आहे, मी तिथं जाईल. 220 डॉक्टर तिथं तुमच्या सेवेसाठी हजर आहे, मी तिथं जाईल. ही माझ्या मायबाप जनतेसाठी सोय करण्याची, सेवा करण्याची संधी ही आपल्याला मिळाली. आणि म्हणून मी जास्त माझं भाषण लांबवत नाही. मला अजून दोन गाव आहेत. चिखली हे हक्काचं गाव आहे, हे देवधर्मावर विश्वास ठेवणारे गाव आहे. आज आपल्या गावाची, आपल्या तालुक्याची, जिल्ह्याची, आपल्या राज्याची आणि देशाची लढाई ही काँग्रेस आणि त्यांच्या संघटनेची, त्या काँग्रेस आणि ती कुठली आघाडी आहे, हे देश तोडायला निघाले, तेवढं तुम्ही लक्षात घ्या. महायुती सोडून, नरेंद्र मोदीजी सोडून दुसऱ्या कोणाला पण मतदान म्हणजे तुम्ही देशाला तोडणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देणार असणार, त्याला ते अर्थ होतो. आपल्याला समजा काहीतरी सकारात्मक आणि विकासात्मक आपल्या जिल्ह्यामध्ये घडवून आणायचं असेल तर 100% मोदीजींना मतदान करून घड्याळाला मतदान करा आणि येणाऱ्या 7 तारखेला तुमच्या आमच्या हक्काच्या ताई, आपल्या माऊली अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्या समोरील घड्याळाचं बटन दाबून आपण आपला आशीर्वाद, आपलं प्रेम हे 7 तारखेला मतपेटीतून व्यक्त करावं, एवढीच मी नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिळालेला निधी आहे आपल्याकडे.
चिखलीला आता तेजसनं दिलंय. श्री संत बाळूमामा मंदिर 7 लाख, शिवगुरु नगर रस्ता 5 लाख, आरोग्य शिबिर किती आहे? 3 लाख, जलजीवन अभियान निधी 1 कोटी 23 लाख, चिखली सबस्टेशन मंजूर. त्याला काय?
त्याला निधी पडलेला आहे.
बरं, शिवगुरु महाराज पालखी मार्ग 10 लाख. हे कामं होत राहतील, पण माझं म्हणणं एवढंच आहे, कामाच्या सोबत धर्माची साथ पाहिजे. परवा हा खासदार कुठल्या तरी तालुक्यामध्ये का कुठंतरी आपल्या हिंदू संस्कृतीची टिंगलटवाळी करायला लागल्या. आता हिंदू संस्कृतीची काय म्हणतोय तो की बोला जय श्रीराम आणि तुम्हाला नोकरी लागली का बघा. आपल्या देवाचा, आपल्या धर्माचा असा अपमान करायचा? अरे, आपल्या हृदयामध्ये राम आहे, आपल्या रक्ता रक्तामध्ये आपले देव आहेत. आपण झटतो, आपण परिश्रम करतो, आपण कमवतो, पण आपण आपल्या धर्माशी जुडलेले आहोत, आपण आपल्या देवाशी जुडलेले आहोत. असं देवाचा अपमान करणं हे तुम्हाला आवडतं का, शोभतं का, हे मला काही कळतच नाही. जय श्रीराम हे नारा दिल्यावर अंगावर जो शहारा उठतो हे कदाचित विसरले असतील. मला माहित नाही चिखलीमधले लोक कारसेवक काय आहेत का, किंवा चिखलीमधले जे नागरिक परवा अयोध्येला गेले का? अयोध्येमध्ये आपल्या भाव किती गेले त्या ट्रेनमध्ये? 1400 ते 1500 काका मामा नागरिक आपल्या धाराशिव जिल्ह्याला अयोध्येला गेले. ते नागरिक, ते कारसेवक होते काय आणि अन्य नागरिक होते, ते परत आले. त्यांची अक्षरशः गावामध्ये पूजा करण्यात आली. आल्या आल्या पूजा करण्यात आली का? तो तुम्हाला क्षण पण आठवत असेल. मोदीजींचं जेव्हा तिथं भाषण झालं, आपण टीव्हीवर बघत होतो. हे धर्माचा, हे आत्मीयतेचा विषय, हे आस्थेचा विषय, ह्याची टिंगल टवाळी खासदार साहेब तुम्ही करू नका. तुम्हाला जे बोलायचंय ते विकासावर बोला. तुम्हाला जे बोलायचंय ते 5 वर्ष केलेल्या कामाबद्दल बोला, त्याची तुलना करा. नळावरचं भांडण असण्यासारखं भाऊबंदकीचं नाटक करायचे ही ती वेळ नाही, ही देशाची निवडणूक आहे.
आणि म्हणून मी जरा जास्तच वाढवत चाललोय. मी एवढंच सांगतो, तुम्हाला सर्वांना ताईंचा, दादांचा स्वभाव माहिती, ते तुमचे आहेत. बार्शी असेल, औसा असेल, उमरगा असेल, तुळजापूर असेल, भूम परांडा वाशी असेल, हे सर्व मतदारसंघामध्ये ताईंना आशीर्वाद मिळणार आहे. हा आपला गड आहे. चिखली हे आपल्या हक्काचं गाव आहे. आणि माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आपल्या भगिनीला, आपल्या माऊलीला आपण मतदान करावं आणि येणाऱ्या 7 तारखेला घड्याळाचं बटन दाबून आपण प्रचंड मताने निवडून द्यावं, एवढीच विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो.